नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, मनमाड, लासलगाव, येवला, येवला अंदरसूल, त्याचबरोबर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी पुणे, त्याचबरोबर मित्रांनो मुंबई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकऱ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. सत्तावीसशे रुपयापर्यंत मार्केट कुठं चालू आहे ते सुद्धा बघत आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीन शकता, आज दिनांक चार जून दोन हजार चोवीस या रोजीचे बाजारभाव. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक नऊ हजार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त चोवीसशे एकसष्ट, सरासरी दोन हजार एकावन्न रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. त्यानंतर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड उन्हाळ्यासाठी आवक पाचशे क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त एकवीसशे बावीस, सरासरी सतराशे पन्नास. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळा कांदा आवक आठ हजार शंभर क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त चोवीसशे बावन्न, सरासरी एकवीसशे पन्नास. बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळ्यासाठी आज आवक सहाशे क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त दोन हजार चाळीस, सरासरी सतराशे. त्यानंतर बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक सहा हजार सातशे अठरा क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी सतराशे, स जास्तीत जास्त सव्वीसशे, सरासरी एकवीसशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आहे. खेड चाकण जास्तीचे दर पंचवीसशे रुपये, कमीत कमी पंधराशे, सरासरी दोन हजार. त्यानंतर बाजार समिती पुणे लोकल कांद्यासाठी आवक सहा हजार चारशे दहा क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त पंचवीसशे, सरासरी सोळाशे. पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीचे दर पंचवीसशे, कमीत कमी दोन हजार पंधराशे, सरासरी दोन हजार. पुणे मोशी इस्लामपूर लोकल कांदा पंचवीसशे, जास्तीत जास्त येवला अंदरसूल उन्हाळा कांदा जास्तीत जास्त दोन हजार चाळीस रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केलाच नाही, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलाच नाही. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शूटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. मात्र भेटूया पुढे, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.